Ulka Uddhav Patwardhan, Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला छानपैकी अशी पांढऱ्या कांद्याची पात मिळालेली आहे, तर आपण याची भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी आधी मी पहिल्यांदा ही स्वच्छ धुवून घेणार आहे, स्वच्छ धुवून चिरून घेणार आहे आणि नंतर तुम्हाला मी त्याची कृती दाखवणार आहे. पातीची भाजी दाखवणार आहोत, कांद्याच्या पातीची भाजी. तर त्याच्यासाठी मी ही थोडी डाळ, चणा डाळ वाफवून घेतली आहे, कारण पटकन त्याच्यात शिजणार नाही म्हणून. ही पात धुवून कापून घेतली आहे चिरून छानपैकी. आता सध्या छान भाज्या येत आहेत बाजारात, तर अशी छान भाजी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आता मी तेल तापत ठेवलं आहे, 2 चमचे तेल तापत ठेवलं आहे. पहिल्यांदा आपण फोडणी तयार करूया. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, मोहरी तडतडलेली आहे, थोडंसं जिरं घालणार आहे. जिरं, मोहरी, थोडासा हिंग, हळद. वाफवून घेतलेली डाळ घालणार आहे. चणा डाळ आहे, वाफवून घेतली थोडी. भाजी आपली पटकन होण्याच्या दृष्टीनं केलेलं आहे, नाही चणा डाळ शिजत नाही पटकन म्हणून. तर ही चणा डाळ आपण वाफवून घेतलेली आहे, त्याच्यामुळे शिजायला प्रश्न नाही आहे, नाहीतर ती चांगली शिजवून घ्यावी लागते. मी सहज कुकर लावला होता तर वाफवून घेतली. आता आपण त्यावर ही कांद्याची पात टाकणार आहोत, कारण आपली डाळ शिजलेली आहे म्हणून. भाजी थोडी चाळवून घेते. कांदा घातला नाही कारण मुळात कांद्याचा वास आहे आणि हे छोटे छोटे कांदे त्याच्यात कापले गेले, त्याच्यामुळे आणखीन कांदा घातला नाहीये मी. आता आपण यावर झाकण ठेवणार आहोत, परतून घेणार, सगळं मिक्स करणार आणि झाकण ठेवणार आहे. यावर झाकण ठेवणार आहोत. ही भाजी आपण परत परतून घेऊया. किती छान दिसते बघा.
डाळ शिजलेली असल्यामुळे आपल्याला भाजीला वेळ लागणार नाही आहे. तर मी याच्यावर तिखट मीठ घालून घेणार. ही भाजी पीठ पेरून पण छान होते. तिखट जरी लाल दिसलं तरी ते रंगाला आहे, फक्त तिखटपणाला नाही आहे. काश्मीरी तिखट आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, मूठ साखर. ही भाजी आपण 2 मिनटं शिजवून घ्यायची. केवढी कमी झाली बघा. मग त्यातलं पाणी कमी होण्यासाठी आता आपण उघडी ठेवणार आहोत. झाकण ठेवून शिजवून घेतली. आता आपण ते पाणी कमी करण्यासाठी म्हणून अशी उघडी ठेवणार आहोत. वरून खोबरं कोथिंबीर घातली की आपली भाजी तयार. झटकन होणारी भाजी आहे, फक्त डाळ वाफवून घ्यायची. त्या भाजीवर आपण ओला नारळ घालणार आहोत. आपली भाजी तयार. अशी आपली भाजी तयार आहे. अशी ही आपली कांद्याच्या पातीची झटकन होणारी भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाकरीबरोबर तर उत्तमच लागते. भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही खास छानच लागते. फक्त डाळ वाफवून घ्यायची म्हणजे भाजी अगदी 2 मिनिटात झटपट होते. अशी ही माझी भाजी तुम्ही नक्की बघा, व्हिडिओ पूर्णपणे बघा. माझे यापूर्वीचे सुद्धा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.